अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार सर्वांना. तर नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. या नवीन वर्षात पहिली संकष्ट चतुर्थी कधी आहे, त्याचा मुहूर्त काय आहे, तिथी काय आहे आणि त्याचे महत्त्व काय आहे हे आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर हिंदू धर्मात गणपतीला विशेष महत्त्व आहे. गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा आहे. गणपतीला संकष्ट चतुर्थी समर्पित आहे. या दिवशी गणेशाची भक्तिभावाने पूजा आणि व्रत केले जाते. या व्रताच्या प्रभावाने आर्थिक अडचणी दूर होऊ शकते अशी मान्यता आहे. यासह उत्पन्न, सुख आणि सौभाग्यात वाढ होते. चला जाणून घेऊया पौष संकष्ट चतुर्थी तिथी, शुभ मुहूर्त आणि पूजा विधी. तर संकष्ट चतुर्थी तिथी आणि मुहूर्त काय आहे हे आता आपण बघूया. पंचांगानुसार प्रत्येक वर्षी महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थी साजरी केली जाते. त्यानुसार पौष कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 17 जानेवारी रोजी पहाटे 4:06 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 18 जानेवारी रोजी सकाळी 5:30 समाप्त होईल. सनातन धर्मात उदया तिथीला महत्त्व आहे. त्यानुसार संकष्ट चतुर्थी 17 जानेवारी रोजी साजरी केली जाईल. जुळून आलाय शुभयोग. तर या संकष्टी चतुर्थीला सौभाग्य योग तयार होतो. हा योग मध्यरात्री 12:57 राहील. या शुभप्रसंगी शिववास योग देखील तयार होतो. या दिवशी देवाचे देव महादेव कैलासावर विराजमान असतील. या योगांमध्ये गणेशाची पूजा केल्याने साधकाच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर आता गणपतीची पूजा कशी करावी हे आपण जाणून घेऊया. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तात उठावे. स्नानाआदीपासून निवृत्त होत लाल रंगाचे वस्त्र परिधान करा. देवघरात चौरंगावर लाल रंगाचे कापड टाकून गणेशजींची मूर्ती स्थापन करा.
संकष्ट चतुर्थी व्रताचा संकल्प घ्या. गणेशजींना कुमकुम, फुलं, फळं आणि मिठाई अर्पण करा. गणपतीला तिळकुटाचा नैवेद्य अर्पण करा. तुपाचा दिवा प्रज्वलित करा. या दरम्यान गणेश चालिसा पठण करा. शेवटी गणपतीची आरती करा आणि शंख वाजवा. त्यानंतर कळत न कळत झालेल्या चुकांबद्दल देवांकडे क्षमा मागा आणि देव गणपतीजींचा आशीर्वाद घ्या. धन्यवाद.